या धूनबद्दल ज्ञानदेवांच्या भाषेत बोलायचं म्हटलं तर शब्दे विणू संवादू असंच किती सुंदर वाटलं की नाही? तर मग होऊन जाऊ द्या या धूनसाठी एकदा टाळ्या.
देवी म्हटलं की आदिमाया, आदिशक्ती, जननी अशा अनेक उपाध्या मुखातून आपोआपच बाहेर येतात. ही तर कोळ्यांची आई, जी डोंगरावर राहून कोळ्यांवर नजर ठेवते, त्यांच्यावर खूप माया करते, पण रागवली की शिक्षाही करते. हा,
कारल्याच्या डोंगरावर राहणारी नि पौर्णिमेच्या रात्री आजही डोंगर चढून जाणाऱ्या सिंहाच्या स्वारीकडून सेवा करून घेणारी देवी म्हणजे एकवीरा देवी. परशुरामासारखा जिला एकच वीर होता अशी ती एकवीरा देवी.
रात्री एकविरा देवीची वाट पाहतात हे सांगणारे शक्तिरसात डुंबलेले नि भक्तिरसात न्हायलेले असेच एक कोळी गीत ऐका तर.
चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, एकवीरेची पाहत होते वाट.
बोलवा ग आईला बांगड्या भरवा ग, पाण्याचा कासार बोलवा ग आईला बांगड्या भरवा ग.
अरे, तुला गोकुळ माहित आहे का?
होय रे, तोच ना आमच्या शेजारचा वेडा नकटा, सेम तुझा टिकतो.
सांग बरं मग. अरे वेडा, तो नाही रे, गोकुळ नगरी.
मग कोण? तो होय, आठवला आता.
सांग बरं मग.
अरे ती तर कृष्णाची नगरी, पण त्या कृष्णाला कितीतरी नावं. कोण कान्हा म्हणत तर कोण मुरलीधर तर कोण माखन चोर म्हणत. असा हा नटखट. त्याला लहानपणी यशोदा मातेनं उकळाला बांधून ठेवलं होतं नाही का? त्याचबरोबर अनेक गवळणींच्या खोड्या काढणारा. त्यातीलच एक लाडकी गवळण सकाळच्या प्रहरी यमुनेकडे कशाला बरे चालली असेल?
ऐका तर मग. धागा घ्या हो.
घागर घेऊन, घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. ठुमकत ठुमकत चालली गवळण, ठुमक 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 चालली गवळण. वाऱ्याच्या तोलान, वाऱ्याच्या तोलान. घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. हसत खुदू खुदू होडी हसत खुदू खुदू होडी मणी अंगणी गंगाची धार, जगमगी है प्रभात झाली, आली रंग अंगणी. घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. अडवली वाट उभा शान, अडवली वाट उभा शान. सोड सोड कान्हा जाऊ दे लवकर, सोड सोड कान्हा जाऊ दे लवकर. एका जनार्दनी घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. ठुमकत ठुमकत चालली गवळण, ठुमक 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 चालली गवळण. वाऱ्याच्या तोलान, वाऱ्याच्या तोलान. घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. निघाली पाण्या गवळण, निघाली पाण्या गवळण.
नभाचे शब्द स्वच्छंदी, जेव्हा ओठांवर येती नभाचे शब्द स्वच्छंदी, मला बोलायची बंदी, तुला बोलायची बंदी, कारण पुढील गाण्याला संधी. होऊन जाऊ दे एकदा टाळ्यांचा कडकडाट. रसिक प्रेक्षक हो, शहाजी राजांच्या दरबारात पंडित सामवेद हे पंडित होते. त्यांनी कमरेवर हात ठेवून रूपकासारख्या केलेल्या नृत्याला लावणम असे संस्कृत नाव दिले. त्यांचे पिता दामोदर यांनी संगीत दर्पण या ग्रंथात त्याचा लावणी असा उल्लेख केला.
हृदयाला चटका लावते ती लावणी. व्यवस्थित मांडणी करणे म्हणजे लावणी. शेतात लावणी करताना गायले जाणारे गीत म्हणजे लावणी. अशा अनेक व्युत्पत्त्या लावणीबद्दल आपल्याला वाचायला मिळतात.
त्या काळात जनसमुदायाची करमणूक करण्यासाठी लावण्या
लावण्या लिहित होते. पैशांच्या अपेक्षेने त्यांचे लिखाण नव्हते. पेशव्यांचा त्यांना आश्रय होता. प्रत्येक जण आपला व्यवसाय करत होते. होणाजी दुधाचा धंदा करत होते. परशुराम शिंपी होते. सगन भाऊ शिकलगार होते. तर प्रभाकर व राम जोशी ब्राह्मण होते. प्रवचन, कीर्तन व जोशीपट हे त्यांचे व्यवसाय होते. त्या काळात गणाच्या उपदेशपर, वैराग्यपर, देवता वर्णनपर, व्यक्तिवर्णन, विनोदपर अशा अनेक विषयांवर लावण्या रचल्या जायच्या. मराठी, हिंदी, संस्कृत, कानडी या भाषेतही लावण्या रचल्या जात होत्या. हल्ली लावणीचे मुजरा, बोर्डावरची लावणी, चक्कड लावणी, बैठकीची लावणी असे अनेक प्रकार आपण पाहतो. अगं ऐक ना, आता तर लावणी म्हटले की अकलूज आणि अकलूज म्हटले की लावणी अशीच लावणीची ओळख झाली आहे. चल तर मग आपण अशीच एक मस्त लावणी ऐकूया.
खेळताना रंगबाई होळीचा होळीचा, खेळताना रंगबाई होळीचा होळीचा, वाट लाग कोणा माझ्या चोळीचा, वाट लाग कोणा माझ्या चोळीचा. खेळताना रंगबाई होळीचा होळीचा, खेळताना रंगबाई होळीचा होळीचा, वाट लाग कोणा माझ्या चोळीचा, वाट लाग कोणा माझ्या चोळीचा.
आम्ही तरल्या ग पोरी जमलो गावा बाहेरी, आम्ही तरल्या ग पोरी जमलो गावा बाहेरी. सख्याची आली स्वारी उडवली ती पिचकारी, सख्याची आली स्वारी उडवली ती पिचकारी. घातला ग घेरा त्याने टोळीचा टोळीचा, घातला ग घेरा त्याने टोळीचा टोळीचा, वाट लाग कोणा माझ्या चोळीचा, वाट लाग कोणा माझ्या चोळीचा. जरी पाऊल उघडलं आणि काळीज धडधडलं, जरी पाऊल उघडलं आणि काळीज धडधडलं, काय सांगू मी पुढलं क्षणातच सारं घडलं, काय सांगू मी पुढलं क्षणातच सारं घडलं. जीव झाला घाबरा भोळीचा भोळीचा, जीव झाला घाबरा भोळीचा भोळीचा, वाट लाग कोणा माझ्या चोळीचा, वाट लाग कोणा माझ्या चोळीचा. खेळताना रंगबाई होळीचा.